जाऊ जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आता व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे नांदेड जिल्ह्यातील घटलेल्या घटनेच्या निषेधार्थ अ, जेवळी येथे उत्स्फूर्तपणे बंद पाळण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण, मोठ्या संख्येमध्ये तरुणाई एकत्र येऊन अ, या बंदमध्ये सहभागी होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सोबतच पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जरा फास्ट चला. हा, घेतलं घेतलं घेतलं. ते काय तर वाढव तेवढा चला. जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या निषेधार्थ जेवळीतील सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन महात्मा बसवेश्वर देव देवळापासून निषेध करण्यासाठी स- सर्व गाव बंद करत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकत्र ज्यावेळेस त्या ठिकाणी आले सर्व तरुण मंडळी, त्यावेळेस क्षणचित्रे आपण पाहत आहोत. त्यानंतरनं संपूर्ण प्रभात फेरी त्यांनी गावामध्ये चालत पायी काढली व जात असताना सर्व व- उत्स्फूर्तपणे गावकऱ्यांनी सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये हे बंद पाळलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महापुरुषांची होत असलेली बदनामी व विटंबना याचा निषेध करण्यासाठी समस्त जेवळीकरांच्या वतीने गाव बंद ठेवून कडकडीत गाव बंद ठेवत आंदोलन करण्यात आले. नांदेड जिल्ह्यातील घटनेच्या निषेधार्थ जेवळी येथे सर्व तरुण गावकऱ्यांच्या वतीने बंद पाळण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी तरुण सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील घटनेच्या निषेधार्थ जेवळीतील तमाम तरुण बांधव या ठिकाणी एकत्र येऊन गाव बंद करत असलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येमध्ये तरुणाई या ठिकाणी एकत्र येऊन उत्स्फूर्त असा बंद पाळत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बसवेश्वर महाराज की. या ठिकाणी बघू शकता, मोठ्या संख्येमध्ये तरुणाई हातामध्ये ध्वज घेऊन या ठिकाणी जात असताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
यांच्या पुतळा विटंबना संदर्भात मी प्रथमतः माझ्या वतीनं, आमच्या संघटनेच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि ही जी घटना ज्या क्रूर चुकीच्या लोकांनी घडवलेली आहे त्यांच्यावरती शासनाच्या वतीने कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे पाहिजे अशी मी या निमित्ताने विनंती करतो. आणि माझ्या जेवळी गाव ग्रामस्थाच्या वतीनं आज आम्ही आमचं गाव महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळा विटंबना संदर्भात पूर्णपणे कडकडीत बंद ठेवलेलो आहोत. या बंदमध्ये आम्ही संपूर्ण ग्रामस्थ उपस्थित आहोत आणि सर्व सर्व ग्रामस्थाच्या वतीने आज आम्ही गाव बंद ठेवणार आहोत आणि या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करणार आहोत. पुन्हा एकदा मी माझ्या वतीनं या घटनेचा तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करतो.
जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं शिराढोण नांदेड जिल्ह्यामध्ये जे विटंबना झाली त्या विटंबनाच्या निषेधात आज जेवळी ग्रामस्थाच्या वतीनं, समाज बांधवाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी इथं एकत्र येत आहोत. कारण वारंवार घटना असे घडत आहेत, वारंवार आम्ही सूचना देऊन गाव बंद करूनही सुद्धा प्रशासन आरोपींना तात्काळ अटक करत नाही. असं अन्यथा नाही झाल्यास हिच्या पुढे तीव्र तीव्र आंदोलन आम्ही छेडू, गाव बंद ठेवू, रस्ता रोको करू किंवा जेलभरो आंदोलन करू. याचा दखल कुठंतरी प्रशासनानं घ्यावं एवढीच आम्ही विनंती करतो व जाहीर निषेध करतो. इथेच थांबतो मी.
सर्व महामानवांना मी नतमस्तक होऊन जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या नांदेड जिल्ह्यातील शिरोडाणा येथे झालेल्या पुतळ्याच्या विटंबनासंदर्भात जेवळी गावातील सर्व बसवभक्त व जेवळी परिसरातील सर्व बसवभक्त व जेवळी येथील नागरिकांनी जेवळी गाव बंद ठेवून नांदेड जिल्ह्यातील शिरोडाणा येथे झालेल्या महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याच्या जो कोणी क्रूर व्यक्ती विटंबना केलेला आहे त्याला लवकरात लवकर शिक्षा व्हावी यासाठी जेवळी गाव बंद ठेवून सर्व जेवळी ग्रामस्थांनी या आंदोलनामागे मध्ये सहभागी होऊन त्या लवकरात लवकर शिक्षा व्हावी ही या ठिकाणी विनंती करीत.
कारण माता.
वीरशैव लिंगायत धर्माचे दैवत श्री बसवेश्वर महाराज यांच्या शिराढोण येथे मूर्तीची विटंबना झाल्याबद्दल जेवळी गावातून तीव्र निषेध व्यक्त करत आहे.
करतो मी.
यासाठी सर्वांनी सहभागी होऊन या बंदसाठी प्रतिसाद द्यावा.
आज समस्त जिवळीकरांच्या वतीने या ठिकाणी बघू शकता एकदम कडकडीत असं बंद या ठिकाणी पाळण्यात येत आहे. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील देगलूर या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं जे विटंबन झालेलं आहे त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्रात ठिकठिकाणी हा प्रलय वाढत चाललेला आहे. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला एवढीच विनंती आहे की शासनानं दोषींवरती कठोरात कठोर कारवाई करावी व या नंतरच्या काळामध्ये कोणत्याही महापुरुषांवरती, महात्मा बसवेश्वर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, ज्यांनी ज्यांनी हा महाराष्ट्र घडवण्यासाठी, हा देश घडवण्यासाठी प्राणाची आहुती दिली, त्या सर्व महापुरुषांच्या वरती जो विटंबना करत आहेत त्यांच्यावरती खऱ्या अर्थानं देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने मी आज मागणी करत आहे मित्रांनो. कारण कोणीही उठतंय, काही करतंय, काय झालं की महापुरुषांच्या विटंबना कर, बदनामी कर, हे प्रकार करतंय. हे प्रकार प्रत्येकाच्या अस्मितेचा आहे. ज्या या सर्व महापुरुषांनी जेव्हा लढा उभा केला तो लढा कधीच जातीचा नव्हता. हा सर्व मानवतेच्या समतेच्या विचारांचा लढा सर्व महापुरुषांनी, महात्मा बसवेश्वर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांनी कधीच फक्त एका जातीपुरता विचार न करता अखल मानव जातीला समानतेची वागणूक देण्याचं काम केलेलं आहे. परंतु काही विकृत प्रवृत्तीची लोक वेग दरवेळी वेगवेगळी महापुरुष टार्गेट करून त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची विटंबना करत असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. माझी या महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, कारण आज देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे. हे हिंदुत्ववादी सरकार फक्त मतं मागण्यापुरतं हिंदुत्ववादी सरकार आहे, परंतु खऱ्या अर्थानं हिंदूंची किती दखल घेत आहे हे बघण्याची मोठी शोकांतिका मित्रांनो. कारण ज्या ज्या महापुरुषांनी, ज्या ज्या महामानवांनी आपलं अस्तित्व टिकवलं व अखिल महा मानवजातीचा उद्धार केला, त्या सर्व महामानवांना या ठिकाणी ज्या टायमाला विटंबना होते त्या टायमाला त्यांच्यावरती गुन्हा कसल्याही परिस्थितीचा अगदी नाजूक किरकोळ गुन्हा दाखल होतो आणि दोन चार महिन्यात ती पोरं सुटतात. त्यामुळं खऱ्या अर्थानं जर हे परत होऊ नये असं वाटत असेल तर माझी या महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की खऱ्या अर्थानं पूर्णतः याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, जेणेकरून परत असं कोण विकृत मानसिकता तयार होणार नाही. एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि ह्या आजच्या आंदोलनाला सकल मराठा समाज लोहारा तालुका, जेवळी तालुका, जेवळी गावच्या वतीने व संभाजी ब्रिगेडच्या वतीने माझा पूर्णतः या गाव बंदला पाठिंबा आहे. यापुढे देखील जेव्हा जेव्हा पूर्ण महापुरुषांच्या अस्तित्वाचा प्रश्न येईल किंवा त्यांच्या विटंबनेवरती कोण विकृत प्रवृत्तीचा माणूस समाजा समाजामध्ये दुरी निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल त्यावेळेस सकल समाजाच्या वतीने आम्ही ढाल म्हणून उभे राहू. आणि यापुढे शासनाला सुद्धा विनंती आहे, तात्काळ जर याच्यावरती कारवाई करण्यात नाही आली तर जवळच आष्टा म्हणून हायवे आहे आमचा, तो पूर्णतः बंद करण्यात येईल आणि सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची असेल. एवढंच या प्रसंगी सांग सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
नांदेड येथे जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे आणि पुतळ्यांचा आणि पुतळ्यांनी दिलेला विचार कुणीही मोडू शकणार नाही. आणि सर्वांना गावकऱ्यांना सुद्धा विनंती करतोय की आजचा हा बंद सर्वांनी उत्स्फूर्तपणाने स्वतःहून हे बंद पुकारलेला आहे. सर्वांनी सहभाग सुद्धा केलेला आहे. आपण वर धरून इथपर्यंत आलेला आहे. सगळे दुकानं बंद आहेत, शांततेत बंद आहेत आणि अकरा अकरा ते पाच अकरा ते पाच या काळामध्ये हा बंद आपल्याला पाळायचा आहे आणि ते सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व ग्रामस्थांनी तो पाळावा एवढीच विनंती मी लोहारा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं, समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आणि तोरकडे परेच्या परिवाराच्या वतीनं मी ह्या बंदमध्ये सहभागी आहे.
नाही नाही देऊ द्या का देऊ द्या सर.
या चौले साहेब, या या चौले साहेब.
हां, आज जेवळी कडकडीत बंद समस्त जेवळीकरांनी ठेवलेली आहे सर, आपलं मत काय आहे यावरती?
जगज्योती महात्मा बसवेश्वर यांनी जगातली पहिली संसद बाराव्या शतकामध्ये निर्माण केली. लिंगायत धर्माचे संस्थापना, त्याच्यानंतर समता, न्याय, बंधुता याची शिकवण ज्यांनी दिली त्या महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याची विटंबना शिराढोण, जिल्हा लातूर, नांदेड या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्या निषेधार्थ अगदी शांततेमध्ये सकाळी अकरा ते पाच या दरम्यान जेवळी या ठिकाणी बंद असल्याचे कळल्यानंतर या ठिकाणी येण्याचा योग आला. मी सर्वांना आवाहन करतोय की आपण शांततेमध्ये हे बंद पाळावं. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी महात्म्यांच्या पुतळ्यांची विटंबना होते, महात्म्यांबद्दल बोललं जातं, याचा कुठेतरी पायबंद झाला पाहिजे. प्रशासनानं याविषयी ठोस आणि कठोर पावलं उचलली पाहिजेत असं मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाला विनंती आणि आवाहन करतोय आणि जेवळी आणि परिसरातील नागरिकांनाही आवाहन करतोय की आपण निषेध म्हणून या ठिकाणी जे बंद ठेवलेलं आहे ते नक्कीच आपल्या समाजासाठी चांगली बाब आहे आणि हा पाचपर्यंतचा बंद आपण शांततेनं पाळावा. जय शिवा, जय वसंत.